मार्केटमध्ये जसं मर रोगासाठी, तेलकट डागांसाठी असं कुठलंही परफेक्ट औषध नाही आहे, त्या पद्धतीनेच निमॅटोडसाठी देखील कुठलंही असं स्पेसिफिक परफेक्ट असं औषध नाही आहे. निमॅटोड जर आपल्याला कंट्रोल करायचा असेल तर आपल्याला एकात्मिक व्यवस्थापन ठेवून आणि सातत्य ठेवून जर आपण त्यामध्ये जर कामांमध्ये जर सातत्य जर ठेवलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने मुळांवरती निमॅटोड हा आपण कंट्रोल करू शकतो. प्रदीप माळी सरांनी प्रश्न विचारलेला आहे. पहिला प्रश्न की डाळिंब बागेमध्ये निमॅटोड येण्याची कारणं व प्रतिबंध त्याच्यावर आपल्याला कसा करायचा आहे. तर डाळिंब बागेमध्ये जशी आपल्याला मर रोग असेल, तेलकट डाग असेल, या ज्या समस्या मोठ्या प्रमाणात आपल्याला जाणवतात त्याप्रमाणेच निमॅटोड ही समस्यासुद्धा आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये मुख्य समस्या आणि मोठ्या प्रमाणात ती समस्या आपल्याला जाणवत असते. तर निमॅटोड येण्यामागचं कारण म्हणजे आपल्या जमिनीमध्ये जो काही आपल्याला म्हणजे दोन प्रकारचे निमॅटोड असतात, काही उपयुक्त निमॅटोड असतात आणि काही आपल्याला हानिकारक निमॅटोड असतात. म्हणजे निमॅटोड हा आपल्या जमिनीमध्ये असतोच, परंतु तो मुळांवरती प्रादुर्भाव कशा पद्धतीने करतो त्याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपलं पाणी व्यवस्थापन. ज्या ज्या वेळेस आपण पाणी व्यवस्थापन करत असताना खूप ताणावरती पाणी देणार आहोत, ज्या ज्या वेळेस आपल्या जमिनीचं मॉइश्चर, मातीचं मॉइश्चर हे 30% खाली येणार आहे, त्या त्या वेळेस निमॅटोड हा स्वतःला स्वतःचं अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी हा ज्या ज्या वेळेस मॉइश्चर हे कमी होतं त्यावेळेस तो निमॅटोड हा आपल्या मुळांमध्ये त्या ठिकाणी शिरण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. तर त्यामुळे निमॅटोड जर आपल्याला नियंत्रणात आणायचा असेल, कंट्रोलमध्ये जर ठेवायचा असेल, जो आपल्याला हानिकारक निमॅटोड आहे, जो सूत्रकृमी आहे, तो जर आपल्याला नियंत्रणात ठेवायचा असेल, कंट्रोलमध्ये ठेवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पाणी व्यवस्थापनावरती आपल्याला त्या ठिकाणी लक्ष त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. जर आपण पाणी व्यवस्थापन करत असताना जर चुकलो तर त्यामुळे आपल्याला निमॅटोड बरोबरच बाकीच्या ज्या काही समस्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी त्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं, त्या ठिकाणी आपल्याला जावं लागू शकतं. त्यामुळे 30% कधीच मॉइश्चर हे जर आपल्या मातीचं कमी होऊ द्यायचं नाही. ज्या ज्या वेळेस आपलं मातीचं मॉइश्चर हे 30% खाली त्या त्यावेळेस जो काही हानिकारक निमॅटोड आहे तर तो आपल्या मुळांमध्ये शिरणार आहे आणि त्या ठिकाणी मुळांमध्ये गाठी करून आपलं निमॅटोडचं अस्तित्व त्या ठिकाणी तो जिवंत ठेवणार आहे आणि तिथून आपल्याला निमॅटोडचा आपल्या डाळिंब बागेमध्ये प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे